नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. पहलगामच्या हल्ल्यानंतर संपूर्ण देशभरात आता एकच चर्चा आहे, युद्ध कधी होणार? युद्ध अटळ आहे, पाकिस्तानला कायमचा धडा शिकवला पाहिजे, एक धक्का और दो, पाकिस्तान को तोड दो, यासारख्या ज्या घोषणा आहेत ना, ती भावना संपूर्ण भारतभर आहे. हा प्रश्न एकदा कायमचा मिटला पाहिजे, या प्रश्नाला गांभीर्याने पाहिलं पाहिजे आणि मग सरकार जे ढिलाई करतंय त्याबद्दलही लोकांच्या मनामध्ये राग आहे. पण बघा, पहलगामचा हल्ला झाल्यानंतर ज्या तातडीने घटना घडल्या, म्हणजे आपल्या देशाचे गृहमंत्री हे तातडीने त्याच दिवशी काश्मीरमध्ये पोहोचले, जखमींची विचारपूस केली, ज्या ठिकाणी हल्ला झाला होता त्याची पाहणी केली, अधिकाऱ्यांची बैठक घेतली. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपला विदेश दौरा अर्ध्यावर सोडून वापस आले. विमानतळावरच अधिकाऱ्यांकडून त्यांनी आढावा घेतला आणि बिहारमधलं त्यांचं भाषण, प्रतिक्रिया, जाहीर सभा जी होती ना, त्या जाहीर सभेतलं त्यांचं भाषण हा संपूर्ण जगाला संदेश होता. आम्ही दहशतवाद्याला पृथ्वीवरच्या कुठल्याही टोकात असू देत त्याला हुडकून काढू आणि गाडून टाकू. हा इशारा हा इतका योग्य पद्धतीनं, योग्य शब्दामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पोहोचवलाय. आता लोकांना असं वाटतंय, इशारा ठीक आहे, कृती कधी होणार? स्वाभाविकपणे लोकांच्या संतप्त भावना असणं बरोबर आहे. तातडीनं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असतील, त्यांनी भारताच्या भूमिकेला पाठिंबा दिलाय. व्लादिमीर पुतीन रशिया, त्यांनी पाठिंबा दिलाय. जगातल्या सगळ्या देशांची घाई चालू आहे भारताला पाठिंबा देण्याची. स्पष्टपणे भूमिका या विषयामध्ये आम्ही भाज भाजपलं भारताच्या बाजूने आहोत असं चिन्ह जाहीर केलं नाही, त्यांनी भावना व्यक्त केल्यात. पाकिस्तान हडबडून गेलाय, त्याला हे लक्षात आलंय की आता आपली काही खैर नाही.
त्यामुळे तिकडे धडपड अशी चालू आहे की आमच्या देशामधल्या ज्या काही घटना घडत आहेत हे सगळं भारत पुरस्कृत आहे. आपण जे जे बोलतो ना त्याच्या उलटं त्यांचं बोलणं सुरू आहे. आपल्याकडे ज्या काश्मीरमधल्या ज्या कारवाई होत्या त्या पाक पुरस्कृत दहशतवाद्यांच्या मार्फत होतात. आपली ही जी भावना आहे ते उलटं, तिकडं काही घडलं, बलुचिस्तानमध्ये काही घडलं, हे सगळं भारत पुरस्कृत आहे असं म्हटलं जातं. आता त्यांनी पण असं म्हटलंय पाकिस्तानवाल्यांनी, आमच्याकडचा एक जरी सैनिक मारला गेला तर आम्ही सोडणार नाही. आता हे त्यातल्या प्रतिक्रिया अशी आहेत. मग अण्वस्त्र आमच्याकडे आहे. आता अण्वस्त्र जगातल्या सगळ्या लोकांकडे आहे हो, पण हे आमच्याकडचं अण्वस्त्र आमच्या शास्त्रज्ञांनी शोधलेलं आहे आणि ते दुसऱ्याच्या मेहरबानीवरचे आहेत. एक, त्यांचं सैन्य आणि आपलं सैन्य याची तुलना होऊ शकत नाही. त्यांची इच्छाशक्ती आणि आपली इच्छाशक्ती याची पण तुलना होऊ शकत नाही. सर्जिकल स्ट्राईकनं आता भागणार नाही. लोकांच्या भावना अशा आहेत की सर्जिकल स्ट्राईक तेव्हा केला होता ना ते ठीक आहे, पण आता त्यापेक्षा कडक पावलं उचलली पाहिजेत. पाकिस्ताननी पुन्हा अगदी नजर देखील भारताकडे करण्याचं धाडस करू नये असा त्यांना धडा शिकवला पाहिजे. मागच्या वेळा दहशतवादी त्यांची जी स्थळं होती ती सगळी उद्ध्वस्त केली. आता केवळ दहशतवाद्यांचा हा इशारा नाही, तर तिथले जे राजकीय पक्ष आहेत, सरकार आहे, त्यांना हा इशारा आहे, त्यांना शिक्षा केली पाहिजे ही भावना आहे की त्यांनी धाडसच नको करायला पुन्हा भारताची एकूण कुरघोडी करण्यासाठी त्याची खोडी काढायचा प्रयत्न ते करणार नाहीत असा त्यांना धडा शिकवावा लागेल. आता ही झाली भावना. प्रत्यक्ष काय चालू आहे, सीमेवरती पाकिस्तानची मंडळी सैन्य गोळा करणं चालू आहे, दारू गोळा करणं चालू आहे आणि भारताकडून पण आता ही तयारी सुरू झालेली आहे. हे युद्ध कसं होईल याची पण उत्सुकता आहे. यात हे सगळ्या मार्गाने युद्ध होऊ शकतं असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. हवाई मार्गाने होईल, समुद्र मार्गाने होईल आणि भूतलावर होईल आणि थेट प्रक्षेपण सोडून, प्रक्षेपणास्त्र टाकून असं पण ते युद्ध होईल. एकाच वेळेला सगळ्या मार्गाचा वापर हा देखील केला जाऊ शकतो.
आणि भीती दाखवायसाठी पाकिस्ताननी जर आपल्या शहरावर हल्ले केले, भारताचं त्याला उत्तर असं असेल की जगाच्या नकाशावरून पाकिस्तान संपून जाईल. आता चीनची तिथं गुंतवणूक आहे, मोठी गुंतवणूक आहे, त्यामुळे चीन या विषयामध्ये काय करतं, कारण तोच सध्या आपापल्या विषयामध्ये अडचणीत आहे. जगभराचा जो एकूण व्यापाराच्या विषयामध्ये अमेरिका आणि चीनचं युद्ध चालू आहे, व्यापार युद्धच आहे. आणि त्यावेळेला चीन आत्ता भूमिका काय घेतं, पाकिस्तान पूर्णपणे जगाच्या नकाशावरून नष्ट झाला तर गुंतवणूक चीनची मोठी ही उद्ध्वस्त होणाऱ्या वाया जाणार आहे. त्यामुळे त्यांची भूमिका काय असेल, पाकिस्तान भूमिका आत्ता नमती घेणार का, बांगलादेशची मंडळी काय करणार आहेत, असे सगळे मुद्दे येतील. पण अभी नहीं तो कभी नहीं अशी स्थिती आता निर्माण झालेली आहे. रोख चोख उत्तर देणं आता गरजेचं आहे. कधीही केव्हाही युद्ध होऊ शकतं. युद्ध भेरी गरजती, दुंदुभी निनादती, संगरार्थ शूर वीर चालले रणाप्रती, अशी तयारी आपल्या सैनिकांनी केलेली आहे. निष्पाप लोकांचा जो बळी दहशतवाद्यांनी घेतलाय त्याचा बदला घेण्याची तयारी या देशातल्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आहे आणि ते सुरू झालेलं आहे. आणि तीच भावना संपूर्ण देशभर व्यक्त केली जाते आहे आणि जगात जिकडे जिकडे भारतीय आहेत त्या सर्वांना वाटतंय की आता पाकिस्तानला कायमचा धडा शिकवला पाहिजे. फक्त प्रतीक्षा अशी आहे की सरकार याचा मुहूर्त कधी ठरवतं. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.